आहोत. तर प्रधानमंत्री मातृ वंदना योजना आहे तरी काय, याचा लाभ कसा घ्यायचा याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर प्रधानमंत्री मातृ वंदना योजना ही जी योजना आहे ही सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत राबविली जाते. तर या योजनेचे निकष आणि पात्रता नेमकी आ-, काय आहे याविषयी आज आपण बघणार आहोत. प्रधानमंत्री मातृ वंदना योजना सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत ही योजना राबविण्यात येते. या प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेचा मुख्य उद्देश माता व बालकांचे आरोग्य सुधारून माता मृत्यू व बाल मृत्यूदर कमी करणे असा या योजनेचा प्रमुख उद्देश असून सदर योजना ही महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत राबविण्यात येते. तर या योजनेचा लाभ नेमका काय, म्हणजे या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, तर या योजनेच्या लाभामध्ये लाभार्थी महिलेस एकूण पाच हजार रुपये याचा लाभ देण्यात येतो. तर बघा, या योजनेचा लाभाचे काही टप्पे आहेत, त्या टप्प्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर प्रधानमंत्री मातृ वंदना योजनामध्ये पहिला हप्ता हा अंगणवाडी केंद्रात आरोग्य सुविधेवर गर्भधारणेची नोंदणी केल्यानंतर एक हजार रुपयाचा पहिला हप्ता देण्यात येतो. तर दुसरा जो हप्ता आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा, हा दुसरा हप्ता गर्भधारणेच्या सहा महिन्यानंतर दोन हजार रुपयाचा देण्यात येतो. आणि यामधील जो तिसरा हप्ता आहे तो हा मुलाच्या जन्माची नोंदणी आणि लसीकरणाच्या वेळी दोन हजार रुपयाचा, असा एकूण पाच हजार रुपयाचा लाभार्थी महिने महिलेला या योजनेअंतर्गत लाभ देण्यात येतो. पहिला हप्ता एक हजार रुपयाचा, दुसरा दोन हजाराचा आणि तिसरा हप्ता हा दोन हजाराचा. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष व आवश्यक कागदपत्रांची देखील पूर्तता करावी लागते. आवश्यक कागदपत्रांमध्ये अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचे रेशन कार्ड, आधार कार्ड की जे बँक खात्याला लिंक आहे अशा आधार कार्डची एक झेरॉक्स, तर नंतर महिलेच्या पतीचे आधार कार्ड, नंतर बँक पासबुकची xerox, M C B card म्हणजेच माता बाल संरक्षण कार्ड आणि विहित नमुन्यातील अर्ज जो अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्याला मिळेल किंवा आशा वर्कर यांच्याकडून आपल्याला मिळू शकतो. आ, संबंधित सर्व कागदपत्रे जोडून हा अर्ज तुम्हाला नजीकच्या आपल्या जे वार्ड आहे त्या वार्डाच्या नजीकच्या अंगणवाडी केंद्रामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर अर्ज कुठे करावा, तर अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा केंद्र जे असते स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत आरोग्य उपकेंद्र किंवा आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र, त्यालाच पी एस सी म्हणतात, या केंद्राला भेट देऊन अर्ज करायचा आहे. तर या आवश्यक कागदपत्र दिल्यानंतर याची पडताळणी केल्यानंतर आपल्याला टप्प्याटप्प्याने याचा लाभ देण्यात येतो. महिला आणि बाल विकास विभागाच्या अधिकृत वेबसाईट जी आहे W E D dot N I C dot इनवर जाऊनसुद्धा online स्वरूपात प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा फॉर्म तुम्ही ऑनलाईन सुविधा सेंटरवर जाऊन भरू शकता. तर अशाच विविध नवनवीन माहिती आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून देतच राहू. तर तुम्हाला आमच्या चॅनलविषयी काही आमच्या चॅनलची माहिती कशी वाटली किंवा आम्ही जो माहिती यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून देत असतो ती तुम्हाला कशी वाटली याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन विविध योजना तसेच शासकीय योजनांच्या माहितीकरिता पब्लिक न्यूज महाराष्ट्र या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.